नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. अ, देशी गायींमध्ये सर्वोच्च स्थान ज्या गायीला आपण देऊ शकतो किंवा देशी गाय जिला आपण म्हणू शकतो अशा हिशोबाने सर्व चांगले गुणवैशिष्ट्य असणारं एकमेव महाराष्ट्राचं सोनं ज्याला आपण म्हणूया पांढरं सोनं, ती म्हणजे खिलार. खिलारमध्ये माझ्या माहितीप्रमाणे सात ते आठ उपजाती आहेत. त्यामध्ये ज्या प्रसिद्ध आहेत त्यापैकी काजळी खिलार, मसवडी खिलार किंवा पंढरपूर खिलार, नकली खिलार, कोसा खिलार अशा बऱ्याचशा जाती आहेत. आज हे शेतकरी तिथं खिलारचं संगोपन करतायत आणि ही जात वाढवण्याचं काम करतायत. आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया की खिलार नक्की काय आहे, कशाला खिलार म्हणतात. तुमचं नाव सांगा.
माझं नाव
बजरंग मारुती परीट. बजरंग मारुती परीट, राहणार अंकोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही इथं हा बैल घेऊन आलाय. ह्या बैलाविषयी जरा सांगा, याचं वय काय, दात किती आहेत आणि काय वैशिष्ट्य आहे त्या बैलाची?
बैल हा तीन वर्षाचा आहे, चार दाती आहे.
चार दाती.
हां.
आणि काय वैशिष्ट्य आहे त्या बैलामध्ये, काय वेगळं आहे ह्याच्यामध्ये?
याचं वेगळं म्हणजे हे जे नागफडी, डोळं, शिंग, बैलाचे खुर, शेपूट, हा पूर्ण काजळा आहे.
बर. हां, काजळी आहे.
त्यामुळं जातीवंत काजळा खिलार म्हणतात.
हा जातीवंत काजळा खिलारमध्ये मोडतो. खिलारमध्ये बऱ्याचशा उपजाती आहेत असं आम्ही ऐकलंय, बरोबर आहे का ते?
आहे ते
बरोबर आहे. आता ह्या खिलारविषयी मला तुम्हाला असं विचारायचं आहे की खिलारकडे लोक कानाडोळा करतात किंवा खिलार सांभाळायला जरा नाकं मुरडतात का तर दूध कमी देते. एक बाकीच्या गायींच्या तुलनेत ही जर देशी गाय सांभाळायची म्हणलं तर लोक म्हणतात की रागीट स्वभाव, खिलार चप्पल सगळ्यात जात, त्यामुळं ही सांभाळायला थोडा थोडंसं लोक नाकर्तेपणा दाखवतात.
चपळ आहे, चपळ आहे.
तुमचं काय मत आहे की खिलार सांभाळावी का लोकांनी?
लोकांनी खिलार सांभाळाय म्हणजे लोकांचं खिलारपासून चांगलं उत्पन्न निघतंय, पैसे मिळवू शकतात किंवा काय तर पाड्या किंवा शेती या कामाला एक नंबर बैल चालतो.
बरं, पैसे मिळू शकतात. शेतीच्या कामाला कसं चालतोय हो? सगळ्यात चांगलं.
हा, सगळ्यापेक्षा बैल व कष्टाचे कामं उन्हात न्या तुम्ही, थंडीत न्या, कुठेही न्या, एक नंबर काम करणार ते.
कष्टाची कामं उन्हात तानात करू शकते. बरं, दुधाच्या बाबतीत कशी आहे काय?
आणि दुधा बाबतीत सुद्धा एक नंबर दूध विकतंय आज.
तिच्या दुधाची क्वालिटी कशी आहे?
दुधा एक नंबरच क्वालिटी आहे.
होय, औषधासाठी किंवा इतर कामासाठी?
हां, याच्या याच्यासारखं दूध उजवं कुठलं नाहीच, सगळ्यात एक नंबर दूध.
बरं, सगळ्यात चांगलं दूध हे म्हणूया. बरं, आता आम्हाला सांगा खिलार तुम्ही ह्या गाई कुठून आणल्या, कशा तयार केल्या किंवा तुम्ही हा बैल कशासाठी वापरताय? शेतीच्या कामासाठी वापरताय का ब्रिडिंगसाठी वापरताय?
ब्रीडिंगसाठी बैल वापरतो. हा हां.
लागवडीसाठी वापरताय. बरं, आता तुमचं नाव आणि पूर्ण तुमचा संपर्क क्रमांक द्या, लोक तुमच्याकडे संपर्क करतील अशा जातीसाठी.
बजरंग मारुती परीट, मुक्काम पोस्ट अंकोले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां, तुमचा संपर्क क्रमांक,
नंबर मोबाईल नंबर सांगितलं नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा झिरो सात.
नंबर द्या कोणते? झिरो दोन शेवटी. ठीक आहे. तर बघितलं शेतकरी मित्रांनो, जी खिलार आहे ती आपण कशी सांभाळली पाहिजे आणि कशी जातीवंत जनावर आपल्या दावणीला असायला पाहिजेत. संकरित गायी जर तुम्ही ठेवत असाल तर किमान प्रति दहा गायी एक तरी जातीवंत देशी गाय आपण पाळली पाहिजे. बघू शकता इथं आपल्याकडे एक कालवड आहे, सॉरी खोंडा आहे तिथं आणि एक बैल सुद्धा आहे. जातीवंतपणा काय असतो याविषयी आपण जरा माहिती घेऊया.
या समोर या तुम्ही असं.
मला सांगा, या बैलाविषयी जरा सांगा की साहेब, तुमचं नाव सांगा आणि हे सांगा.
हां, रामचंद्र नाथा जाधव, मुक्काम पोस्ट सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, सोलापूर जिल्हा.
हम्म.
आता हे किती दाती आहे किंवा याचं वय काय?
हे आदत आहे, दोन वर्षाचा आहे.
आदत आहे. क्या बात आहे, मस्त तयार केला.
हम्म.
तुम्ही याचं काय काळजी घेता, खुराक कसं ठेवता आणि खानापिना कसा ठेवता?
हम्म. हे काय बारक्या पोरासारखं सांभाळतोय आम्ही ह्यांना, जीव लावतोय त्यांना.
बर, जीव लावता. खानापिना कसा असतं याचं
खाणं पिणं म्हणजे त्याला वैरण, वाडं, मका, कडवळ, शेंगदाण्याचे पेंड, मकाचा भरडा, गव्हाचं पीठ गोळं करून चारतो आम्ही.
आणि खुराक कसा देता? बर, गोळ करून चालता.
हम्म.
आणि असं वेगळी काय काळजी घेता, म्हणजे व्यायाम म्हणा किंवा पळवणे किंवा इतर पुसणे, अशा बाकीच्या गोष्टी काय करता तुम्ही?
हो होय, चार दिवसाला धुवून घेतो, पुन्हा सकाळ सकाळी त्याची त्याला व्यायाम देतोय आम्ही.
धुणं पाणी? हां, व्यायाम देता. बर, चांगली काळजी घेतली तुम्ही.
हम्म. चांगली काळजी घेतो.
तुमचं नाव आणि एकदा पत्ता पूर्ण सांगा लोकांना, तुमच्याकडे गाई घेण्यासाठी यायचं असेल तर ते तुम्हाला संपर्क करतील.
हां, रामचंद्र नाथा जाधव, सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, धन्यवाद साहेब.
ते एक आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, खिलार घेताना बऱ्याचदा अडचण येते की जातीवंत खिलार ओळखायची कशी, खिलारची वैशिष्ट्य काय, किंवा एखादा आपण नर घेतोय किंवा एखादी मादी कालवड आपण बघतोय तर नक्की वैशिष्ट्य काय असतात जातीवंत अ, जनावर ओळखण्याची, हे या अनुभवी व्यक्तीकडून आपण आज जाण जाणून घेऊया. साहेब सांगा आम्हाला खिलारकडे काय बघायचं नक्की?
खिल्लार म्हणजे कसं आहे माहिती आहे, जातेवान खिल्लार म्हणजे त्याचे नागफडी काजळी पाहिजे, डोळं काळे पाहिजे, शिंग काळे पाहिजे, पायाचे खुरं काळे पाहिजे, कलर त्याचा पांढरा शुभ्र पाहिजे, वसंत दुमेरी पाहिजे, आणि पुन्हा अजून तानाला लांब पाहिजे, आणि डेमटापासून पुढच्या साईडला बावरा पाहिजे, डेमटापासून पुढल्या साईडला बावरा पाहिजे.
बर, हां, बर बर, ताना लांब पाहिजे. हां, भोवरा पाहिजे. कुठं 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 दाखवा दाखवा. हां, म्हणजे ह्यो जो भोवरा आहे ह्यो इतबर कोशिंडापासून पाहिजे आणि गळ्याखालचा भोवरा
मग हां हां वस हां वसंत गळाखालची बावरा नसला पाहिजे, नसला पाहिजे.
नसला पाहिजे, गळ्याखाली भोवरा नाही पाहिजे.
हां, नाही पाहिजे.
शेतकरी मित्रांनो समजून घ्या की भोवरे कसे पाहिजे, भोवऱ्यांची जागा ही या जातीची किंमत ठरवत असते, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म. हां,
शिंगात काय बघतात?
शिंगात काजळी पाहिजे, शिंग काळे पाहिजे.
काजळी पाहिजे, एकसारखी पाहिजे.
हम्म. एकसारखी शिंग पाहिजे.
शरीराचा बांधा कसा पाहिजे आणि बैल घोड्यासारखा पाहिजे आणि कानाला कसा पाहिजे बैल?
शरीराचा शरीराचा बांधा घोड्यासारखा पाहिजे. हम्म. कानाला बारीकच पाहिजे.
बारीक आणि सतर्क पाहिजे, सतर्क कान वर पाहिजे.
हम्म.
आधी हलक्या आवाजाला सुद्धा जनावर सावध झालं पाहिजे.
हां, सतत हां, सावध झालं पाहिजे.
गोट्यात पाय टाकायच्या आधी लखकन विजेच्या चालाकीने उभं राहणार म्हणजे खिलार म्हणतात.
हां, बरोबर आहे. हां.
चालतं, धन्यवाद.